स्ट्रेस, ऍन्ग्झायटी, डिप्रेशन ह्या सगळ्यामध्ये तुम्ही अडकलेले आहात का? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दहा हॅबिट सांगणार आहेत ज्या जर मी बदलल्या नसत्या तर मी सुद्धा डिप्रेशनमध्ये गेले असते. ह्या सवयी तुम्हीही स्वतःला लावून घ्या आणि तुमच्या आयुष्यात असलेला स्ट्रेस, ऍन्ग्झायटी ह्यातून स्वतःला बाहेर काढून आनंदी आयुष्य जगा. नमस्कार, मी सायली. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. माझा हा पहिलाच व्लॉग आहे, पण मी अजिबातच असं सांगणार नाही आहे की मी आता हे केलं, मग ते केलं, <laughs> त्यानंतर ते केलं. पण ह्या व्लॉगमधून तुम्हाला अशी काही लाईफ चेंजिंग इन्फॉर्मेशन मिळेल ज्यामुळे तुमचा दृष्टिकोन नक्कीच बदलेल, ह्याची गॅरंटी मी देते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाळ झाल्यावर शिकलेली किंवा शिकावी लागलेली गोष्ट म्हणजे टाईम मॅनेजमेंट. आता माझी सवय बनली. टाईम मॅनेजमेंट म्हणजे असं नाही की एक लिस्ट बनवा आणि सात ते आठ एक काम करा, आठ ते नऊ एक काम करा. असं केल्याने मला तर स्ट्रेस वाटतो, कारण कामाचं प्रेशर फील होतं. टाईम मॅनेजमेंट म्हणजे तुमच्याकडे त्या सगळ्या कामांची लिस्ट असायला हवी जी तुम्हाला एका दिवसात संपवायची आहेत. आता तुम्हाला वाटेल की काय गरज आहे लिस्ट बनवायची, आम्हाला तर माहितीच आहे की काय करायचं आणि काय नाही. पण जेव्हा लिस्ट बनवतो तेव्हा आपली महत्त्वाची कामे आपल्या लक्षात येतात, मग ती पहिला संपवायची. तुम्हाला हेही लक्षात येईल की तुमचा वेळ कुठे वाया चालला आहे, कारण खूपदा असं होतं की दिवस निघून जातो आणि आपली महत्त्वाची कामं तशीच राहतात. मग त्याचा स्ट्रेस येतो आणि तो स्ट्रेस नेक्स्ट डेवर ढकलला जातो. त्याऐवजी एक इफेक्टिव्ह टाईम मॅनेजमेंट तुम्हाला नक्कीच मदत करेल. कामासोबत तुमच्या फॅमिलीला, मुलांनासुद्धा तुम्हाला टाईम देता येईल आणि जे करायचं आहे, जे बाकीच्या हॉबीज तुम्हाला करायच्या आहेत त्यांनासुद्धा टाईम काढू शकाल. मी ना जेव्हापासून बाळ झाले तेव्हापासून स्वतःकडे लक्षच दिलं नाही, वजनाकडे, स्किनकडे, केसांकडे. मला तर वाटते की मी स्वतःवर अत्याचारच केला आहे आणि ह्यासाठी रिझन हेच देत आले की माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे. पण काही महिन्यापासून मी ठरवलं आहे की रोज काहीतरी असं खायचं की ज्यामुळे मला फुल ऑफ न्यूट्रिशन मिळेल. मग ते फ्रूट असेल किंवा नट्स असतील. आपण स्वतःसाठी काहीतरी करायला लागलो ना, मग आपलं मन खुश व्हायला लागतं. सुरुवातीला त्याची आपण चालढकलसुद्धा करतो, पण हळूहळू सवय व्हायला लागते. प्रत्येक मीलमध्ये फायबर आहे का, प्रोटीन आहे का, कार्ब्स आहेत का, त्यांचं बॅलन्स होतं आहे का, हे चेक करते मी आता. आणि त्याचा फायदा असा झाला की माझ्या मुलालासुद्धा बॅलन्स मील देण्याचा मी प्रयत्न करते. मी स्वतःला डिसिप्लिन लावून घेतली. लहानपणापासून आपण आपल्या आईवडिलांकडून, शिक्षकांकडून शिकत आलेलो आहोत की सकाळी लवकर उठून आपण आपल्या कामाला लागलं पाहिजे. लहानपणी आपण तसं करतसुद्धा होतो, पण आता विसरून गेलो आहे. माझ्यामध्ये मी डिसिप्लिन डेव्हलप केली आणि आता तेच माझं मेन शस्त्र बनलं आहे. प्रत्येक गोष्ट डिसिप्लिनने करायला घेतली तर प्रत्येक कामाला वेळ आपोआपच मिळायला लागतो. तुम्हालाही तुमच्यामध्ये डिसिप्लिन डेव्हलप करायची असेल तर एक काम करा, रोज स्वतःला ऑर्डर द्यायला सुरू करा की उद्या मला लवकर उठायचं आहे आणि पर्टिक्युलर एका टाईमपर्यंत माझं पूर्ण काम करायचं आहे.
त्यानंतर स्वतःमध्ये ती ऑर्डर पूर्ण करण्यासाठी कपॅबिलिटीज तयार करा. हळूहळू प्रॅक्टिस करा आणि त्यासाठी एक टाईमलाईन ठरवा, जसे की एकवीस दिवस, तीस दिवस, चाळीस दिवस मी प्रयत्न करेन आणि ह्या गोष्टींना मला करायचंच आहे. जसे की सकाळी लवकर उठायचं आहे, व्यायाम करायचा आहे आणि एका ठराविक वेळेपर्यंत सगळी कामं उरकायची आणि त्यानंतर थोडासा वेळ स्वतःसाठी सुद्धा काढायचा आहे. असे नाही की आज ठरवलं आणि लगेच उद्यापासून ह्या सगळ्या गोष्टी जमतीलच, पण रोज रोज स्वतःला ऑर्डर दिल्याने तुमच्यामध्ये हळूहळू हॅबिट बिल्ड होतील. म्हणून मी म्हणते की स्वतःमध्ये सेल्फ डिसिप्लिन आणा. प्रत्येक गोष्ट एका वेळेत आणि ठरवल्याप्रमाणे करण्याची प्रॅक्टिस करा. यामुळे तुम्हाला जाणवेल की तुम्ही ठरवलेली प्रत्येक गोष्ट पूर्ण होऊ लागले आणि त्यामुळे तुमच्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड डेव्हलप व्हायला लागला. असे होईल की काही कामे तुमच्या मनाविरुद्ध तुम्हाला करावे लागतील, जसे की लवकर उठून व्यायाम करणं, पण तुम्हाला तुमच्या आयुष्यात नेहमीच असं काहीतरी ॲड करत राहिलं पाहिजे, अशा काहीतरी व्हॅल्यूज ॲड करत राहिलं पाहिजे ज्यामुळे तुमचं स्टक झालेलं आयुष्य, थांबलेलं आयुष्य परत एकदा मार्गी लागेल. आपल्याला वाटत राहतं की आपला पार्टनर प्रत्येक वेळेस आपल्यासमोर ढाल बनून उभा राहावा, इतरांसमोर नेहमीच त्याने आपली बाजू घ्यावी, नेहमी त्याने आपल्याला प्रत्येक वेळेसच सपोर्ट करावं, आपल्या मनातलं त्याला न सांगता कळावं. खरं तर ह्या सगळ्या फिल्मी कल्पना आहेत. रिअल लाईफमध्ये नेहमीच असं होईल असं नाही, कारण आपल्या पार्टनरलाही घरातल्या इतर रिस्पॉन्सिबिलिटी आहेत. त्यामुळे हजबंड आणि घरातले इतर नेहमीच आपल्याला सपोर्ट करतीलच असं नाही आणि तेच जर तुम्ही घेऊन बसलात तर कधीच तुम्ही काही करू शकणार नाही. बऱ्याच महिलांना वाटतं की आम्हाला घरात सपोर्ट नाही, पण आजकाल घरातूनच आपण खूप काही करू शकतो, खूप काही अचीव करू शकतो. पण ह्यासाठी तुम्हाला स्वतःला अपग्रेड करावं लागेल. काहीतरी नवीन नवीन तुम्हाला गोष्टी शिकाव्या लागणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची सुद्धा गरज नाही. तुमच्याकडे मोबाईल आहे ना, त्यावर सगळ्या प्रकारची इन्फो येते. ह्या गोष्टींना शिकून घ्या आणि स्वतःमध्ये उगाचच अपंगत्व आणू नका की कुणीतरी सहारा देईल आणि मगच मी उठेन. आपण पुढे तेव्हाच जाऊ शकतो जेव्हा आपण स्वतः ठरवू की मला काहीतरी करायचं आहे, काम करायचं आहे, काहीतरी करायचं आहे, करून दाखवायचं आहे. एक जरी कारण तुमच्याकडे असेल ना काहीतरी करून दाखवायचं, तर तुम्ही काम करून दाखवालच. पण काम न करण्याचीच कारणे आपल्याकडे खूप आहेत. असं अजिबात राहू नका. उठा, काहीतरी करा. तुमच्यामध्ये ती ताकद नक्कीच आहे. निगेटिव्हिटीला, निगेटिव्ह लोकांना नक्कीच अवॉइड करा, कारण ते तर तुमच्या आजूबाजूला असणारच आहेत, मग ते तुम्ही कुठेही जा. हा जो आपल्या आजूबाजूला निगेटिव्हिटीचा माहोल आहे ना, तो सहज जात नाही. बघा, कागदाची नाव जोपर्यंत पाणी बाहेर आहे तोपर्यंतच पाण्यावर तरंगत राहते, पण एकदा का पाणी आत शिरलं की मग ती बुडायला लागते. तसेच तुमच्या आजूबाजूचे निगेटिव्ह लोक, निगेटिव्ह माहोल ह्यांना बाहेरच राहू दे. त्यांना तुमच्या मनात डोकावून दिलं तर ह्या निगेटिव्हिटी आणि ह्या निगेटिव्ह लोक सगळेच तुम्हाला घेऊन बुडायला वेळ लागत नाही.
घरात कोणी काही बोललं, काही भांडण झालं तर त्याचा पूर्ण इफेक्ट आपल्या कामावरती होतो आणि मग आपली कामं होत नाहीत. हे तर खूप कॉमन आहे. आपण स्त्रिया मोस्टली असंच करतो. घरात काही झालं तर काम बाजूला टाकून तासभर रडत बसायचं, स्वतःची मेंटल हेल्थ खराब करून घ्यायची, स्वतःलाच निगेटिव्ह कमेंट करून द्यायची, हे होतंच. पण असं बिलकुल करू नका. सतत रागराग करणं म्हणजे दुसऱ्यांच्या चुकीच्या वागण्याचा त्रास स्वतःला करून घेण्यासारखं आहे. म्हणून असं अजिबात करू नका. जसे फिजिकल हेल्थला आपण महत्त्व देतो तसंच मेंटल हेल्थकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं. दुसऱ्यांच्या वागण्याचा, बोलण्याचा इतकाही त्रास स्वतःला करून घेऊ नका की स्वतःलाच तुम्ही दोष देत राहाल. आणि असंच जर सतत चालू राहिलं तर मग एक अशी कंडिशन येते जिथे मग कोणी जरा जरी काही बोललं तर मग ते आपल्याला सहन होत नाही, लगेच रडू येतं, आदळआपट करू वाटते. पण ह्याने फक्त आपल्यालाच त्रास होतो. वागणारा वागून त्रास देऊन निवांत होतो, पण आपण मात्र तोच तोच विचार करून स्वतःला त्रास देत राहतो. असं अजिबात करायचं नाही. उगाचच शो ऑफमध्ये दिखावाबाजीमुळे खूपदा नाती बिघडत जातात. असा घमंडीपणा आपल्याला सुद्धा बिघडवतोच. बऱ्याच जणांना सवय असते की स्वतःकडे नसलेल्या गोष्टींचा शो ऑफ करायची आणि दुसऱ्यांना कंट्रोल करायला बघायचं. पण असं केल्याने तुमचीच खराब पर्सनॅलिटी दिसते. तुमच्या आजूबाजूला जर असे लोक असतील तर त्यांना लांबच ठेवा, कारण असे लोक त्यांच्यातला कमीपणा लपवण्यासाठी तुम्हाला कमी दाखवतात, दोष देऊ लागतात. असे लोक इन्सिक्युअर असतात, त्यामुळे अशा लोकांना इग्नोर केलेलंच बरं. कोणतेही काम आनंदाने मनापासून केल्यामुळे त्यातून येणारं आउटपुट कितीतरी पटीने जास्त असतं. कारण काही कामे जर तुम्हालाच करायची आहेत तर त्यांना रडत खडत करण्यापेक्षा आनंदाने केली तर हॅपीनेस तुम्हाला बाहेर शोधावा लागणार नाही. घरातली कामे करताना चिडचिड होते, वाटतं की माझ्याच वाट्याला हे सगळं का? पण घर तुमचं आहे आणि कार काम जर तुम्हालाच करणं भाग आहे तर आनंदाने कामाला सुरू करत जा. जसे की जेवण बनवायचं आहे, मग ते वैतागून बनवण्यापेक्षा चला आज काहीतरी खूप भारी बनवून बघते, किंवा गाणी म्हणत स्वयंपाक केला तर तिथल्या तिथे आनंद घेता येईल की नाही. झाडून काढताना मरगळ आणण्यापेक्षा कचरा काढताना स्वच्छ झालेली फरशी बघून वाह आज काय सुंदर फरशी दिसते, शाब्बास असं म्हणून स्वतःलाच ॲप्रिशिएट केलं तर. भांडी धुताना चला एकदम चकचकीत भांडी धुवून काढते असे म्हणून हरकून कामाला सुरुवात केली तर. सांगण्याचा उद्देश हा आहे की जी कामं तुम्हालाच करायची आहेत त्यातच आनंद शोधा. आनंद आनंदी राहण्यासाठी कुणीतरी येईल आणि आपल्याला आनंदी करेल ह्याची वाट बघण्यापेक्षा असा आपला आपलाच आनंद घेता आला पाहिजे. नक्की करून बघा. आपली लहान मुलं मातीसारखी असतात, जसा आकार देऊ तशी ती बनतात. पण आजकाल सोशल मीडियाच्या जमान्यात आपण ह्याचा विचार करतो का? आपल्याला वाटतं मुलांनी शाळेत हुशार असावं, पहिला नंबर आणावा, पण मुलांच्या हेल्थवर, न्यूट्रिशनवर तितकासं लक्ष आपण देतोय का? एवढंच काय तर आपण दिवसातून किमान एक तास तर मुलांसोबत घालवतोय का? मी नेहमीच हा प्रयत्न केला आहे की मी माझ्या मुलाला घरचं जेवू घालेन, त्याला न्यूट्रिशनयुक्त जेवण मिळेल, त्याच्यासोबत खेळणं, त्याला त्याला वेळ देईन, गप्पा गोष्टी सांगेन, हळूहळू त्याला सगळ्या कामात माहीर करेन. पण हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा आपण इतर कामातून थोडंसं स्वतःला फ्री करू. नाहीतर बऱ्याच जणी लहान मुलांवर सगळा राग काढतात, चिडचिड करतात, पण तसं अजिबात करू नका.
जी कामे तुमची आहेत, तुम्हालाच करायची आहेत, ती आनंदाने करा आणि मुलांना, फॅमिलीलासुद्धा वेळ द्या. नाहीतर जसं जसं मुलं मोठी होतील तसं तसं खराब पॅरेंटिंगचे साईड इफेक्ट तुम्हाला मुलांमध्ये दिसू लागतील. त्यामुळे मुलांच्या चांगल्या संगोपनाकडे फोकस करा. तुमचं तुम्हाला समजत नसेल तर डॉक्टर्स किंवा पुस्तक, यूट्यूब व्हिडिओची मदत घ्या, जेणेकरून तुम्हालाही समजेल की एक संस्कारी बाळ कसं वाढवायचं. तसेच फक्त अभ्यासाकडे लक्ष न देता मुलांना कोणता ताणतणाव तर नाही ना, ह्याकडे सुद्धा लक्ष द्या. त्यासाठी तुम्ही स्वतः आधी तणावमुक्त राहायला हवं. मला नेहमीच असं वाटत आलं आहे की आपण आपल्या आपल्या पायावरती उभा असावं, स्वतःचे खर्च स्वतः उचलावेत. मी जॉब करत होते, पण बाळ झाल्यावर सोडावा लागला आणि ह्या दरम्यान तर ह्या गोष्टींचा मला खूप जास्त त्रास झाला की मी फक्त घरात बसून आहे. पण जेव्हा गोष्टींना नीट लक्षात घेतलं तेव्हा ही क्लॅरिटी आली की आत्ता बाळाला लक्ष देणं ही माझी प्रायोरिटी आहे. कारण मी बहरीनमध्ये राहते, मी आणि माझे मिस्टर दोघेच असतो, त्यामुळे माझा मुलगा माझी पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी आहे. स्टील मी माझी इच्छा अजूनही ताजी ठेवली आहे की आपल्याला काहीतरी करायचं आहे. मी त्या कम्फर्ट झोनमध्ये नाही गेले की जॉब नाही केला तरी चालेल. त्यामुळे प्रत्येकीला मी हेच सांगेन की जसं शक्य असेल तसं काहीतरी सुरू करा आणि आत्ता शक्य नसेल तर तुमची वेळ येण्याची वाट बघा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तरी तुम्ही ॲटलिस्ट काहीतरी करू शकाल. तर फ्रेंड्स, हे होते काही हॅबिट्स ज्यांना मी हळूहळू स्वतःमध्ये डेव्हलप केला आणि अजूनही प्रयत्न करते की मी काहीतरी नवीन शिकत राहावं. ह्यासाठी मेहनतसुद्धा लागते आणि ती मेहनत मी घेतेसुद्धा. अर्थातच मेहनतीचं फळ आनंदच आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.